नमस्कार मित्रांनो, मी आता जस्ट ओहोटी चालू आहे आणि मी ब्रिजवरती आलो आहे. तुम्ही पाहू शकता. हा, हो हो, जस्ट मिस झाले. इथे दोन मुंगूस आले होते. पाहू शकता इथे एकदम कोपऱ्यामध्ये ह्या वाटेवरती टोकाला आहेत. ओके, गेले. चला पुन्हा. आणि तुम्ही पाहू शकता पाणी किती आहे आणि ते फुल फोर्सनी खाली उतरत आहे. म्हणून मी नेहमीच तुम्हाला सांगायचो का पाण्यापासून का एवढी काळजी घ्या तुम्ही. लो टाईड, हाय टाईड. तुम्ही पाहू शकता पाण्याला किती स्पीड आहे तो आणि कुठल्या किती हाईटपर्यंत पाणी भरलं आहे. मी नेहमी खाडीमध्ये आल्यावरती जी काठी मार्किंगसाठी लावायचो त्याचं कारण आहे, कारण हे जेवढ्या स्पीडनी उतरलं जातं पाणी, ओहोटी चालू होते, त्याच स्पीडनी हे पाणी भरलं जातं. आणि त्याची हाईट बघा, आता ही हाईट ऑलमोस्ट माझ्या हाईटपेक्षा तिप्पट असेल. आज योगायोगाने इकडे येण्याचा टाईम झाला, भेटला, वेळ भेटला म्हणून आज इकडे तुम्हाला दाखवायला घेऊन आलो आहे. हा तो मधला चॅनल जिथनं आपण नेहमी खाडीमध्ये एंट्रन्स घ्यायचो आणि इथे आहे जी माझी नेहमीची खाली उतरण्याची वाट. हे पहा, पाणी इथपर्यंत आलं आहे, म्हणजे इथून आणखीन खालती 5 फूट उतरून आपल्याला खालती जायचं असतं. त्याच्यानंतर गुडघाभर पाण्यातून आपल्याला पुढे जायचं असतं. पाहू शकता काय लेवल आहे ती पाण्याची. म्हणून खाडीमध्ये येताना नेहमीच सावधगिरी बाळगायची असते. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच किंवा नवीन असाल तर एखाद्या गाईडला घेऊन येणं सर्वोत्तम. हा या ब्रिजचा बॅकसाईडचा व्ह्यू आहे. तुम्ही पाहू शकता पाणी किती स्पीडनी ह्या ब्रिज खालनं आता. हा ऑलमोस्ट ब्रिज थोडा थोडा व्हायब्रेट होतोय असं मला जाणवतो पण आहे.
तुम्ही पाहू शकता पाण्याचं किती प्रेशर आहे ते. फुल फोर्सने पाणी या ब्रिज खालती चाललं आहे आणि ऑलमोस्ट हाईट पुष्कळ आहे इथे. आणि इथे मध्ये खड्डा पण आहे, कारण पाणी येताना आणि जाताना फुल फोर्सने जातं, म्हणून इथे थोडासा डोह आहे पाण्याचा. सेम कंडिशन ह्या इथल्या मधल्या भागामध्ये इथे, कारण इथे पण पाणी फोर्सने येतं, त्यामुळे सिमेंटचा ब्लॉक संपल्यानंतर खालती खूप मोठा खड्डा आहे. म्हणून आपण जाताना नेहमी ह्या वाटेने पुढे जाऊन मग ती स्ट्रीम क्रॉस करतो. पाहू शकता किती सुंदर आहे. तुम्ही इथे 1-1.5 तास तुमचा कधी जाईल तुम्हालाही समजणार नाही. <coughs> आणि जसजसं हे पाणी खालती उतरेल तसतसं याचा आणखीन स्पीड होत जाईल, कारण आत्ता जस्ट कुठे ओहोटी चालू झाली आहे तरीसुद्धा स्पीड पाण्याला किती आहे ते. आणि हा स्पीड आणखीन काही वेळानंतर आणखीन वाढेल. जसजसं समुद्रातलं पाणी जेवढा पटकन खालती उतरेल, इकडचं पाणी ह्या संपूर्ण तुम्ही पाहू शकता, हा संपूर्ण मँग्रोव्हमध्ये संपूर्ण तो त्या घरापर्यंत मँग्रोव्ह आहे. हा इकडचा, इकडचे ही मोठमोठी झाडं दिसतात त्याच्या पलीकडेपर्यंत आहे. आणि इकडे तर पुष्कळ ऑलमोस्ट तुम्हाला दाखवतो मी इकडनं, जर मला काही निशाणी दिसले तर मी दाखवू शकतो तुम्हाला. तिकडे ती समोर तुम्हाला नारळाची झाडं दिसत आहेत ना, हे बघा ह्या दोन झाडांच्या मधनं की त्या नारळांपर्यंत हा पूर्ण मँग्रोव्ह आहे. तेवढ्या मोठ्या भागामध्ये पाणी भरतीचं पाणी जातं आणि येताना फक्त ह्या एकाच चॅनल थ्रू पूर्ण पाणी वाशिष्ठी नदीमध्ये उतरतं. ही वाशिष्ठी नदीची ट्रिब्युटरी आहे, म्हणजे उपनदी आपण ज्याला म्हणतो. माझ्या अंदाजाने हिला तांबी नदी पण म्हणतात. जी मेन तिची ट्रिब्युटरी आहे. हे इथे खाजनामध्ये पाणी येतं आणि हा परिसर एवढा सुंदर आहे. आता हा प्रोटेक्टेड गव्हर्नमेंटच्या नवीन नियमाप्रमाणे हा प्रोटेक्टेड झोनमध्ये आहे, म्हणून तुम्हाला एवढी मँग्रोव्ह इथे दिसतात. अन्यथा काही वर्षांपूर्वी जेव्हा हा प्रोटेक्टेड झोन नव्हता तेव्हा ही संपूर्ण झाडांची कत्तल झाली होती. लोकल ही झाडं जळाऊ लाकूड म्हणून वापरायचे, पण आता प्रोटेक्टेड असल्यामुळे तुम्ही पाहू शकता किती सुंदर प्रकारे इथे खाजणाचं जंगल झालं, मँग्रोव्हचं जंगल झालं. ह्या मँग्रोव्हमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. मी काय त्यातला एक्सपर्ट नाही आहे, पण जे एक्सपर्ट आहेत त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये त्यांनी जर त्याची नावं सांगितली तर खूप चांगलं आहे. मी प्रयत्न करतो तुम्हाला काही झाडं जवळ दाखवण्याचा. हे पाहू शकता, हे काटेरी आहे, वेल सदृश रोपटं आहे. खूप पॉयझनस असतं थोडे, म्हणजे याचे काटे माणसांना बाधतात. हे काही झाडं ज्याच्यापासून पूर्वी भिंती बनवायची. भिंती म्हणजे तुम्ही जे झोपड्याला साईडचे वॉल्स असायचे ते याच्यापासून बनवायचे. हे झाड तुम्ही पाहिलंच असेल, मुंबईला खूप ठिकाणी पहिल्यांदा असायची. ही याची पानं ची चव खूप कडवट असते. प्लस इथे खूप प्रकारचे झाड आहेत, मला अंदाज माहीत नाही हे कुठले. याच्यामध्ये एक भोपा म्हणून नावाचा एक लाकूड येतं, ज्याच्या बोटींसाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच तुम्हाला दाखवतो. Bye bye. मी इथे आता अर्धा एक तास बसणार आहे. संध्याकाळचे 4:45चा वेळ आहे. तुम्ही पाहू शकता आज सूर्य पण नाही आहे. सकाळी थोडासा रिमझिम पाऊस पडला होता, त्यामुळे संपूर्ण ढगाळ वातावरण आहे. पाहू शकता ह्या साईडला काळे ढग आहेत आणि चांगल्या प्रकारे शांतता आहे इथे. हा भाग सहसा निर्मनुष्य असतो, तसा कोणच येत नाही ह्या भागामध्ये, म्हणून तुम्हाला इथे पीस, रिलॅक्सेशन खूप काय भेटू शकतं. चला, आता ही माझी इथे सीट आहे, मी ह्या सीटवरती इथे बसेल. चला बाय. मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पूलचा एक स्ट्रक्चर दाखवतो आहे. इथे तीन वेगवेगळे चॅनल्स आहेत, 1, 2 आणि हा इकडचा 3. ह्या तिन्ही चॅनल्समधनं पाणी पूर्ण वेगाने खालच्या दिशेला जात आहे वाशिष्ठी नदीकडे. पण तुम्ही इथे पाहू शकता 1 आणि 3 नंबरच्या ब्रिजच्या चॅनलमधला पाणी फुल फोर्सनी पुढे चाललंय, पण सेकंडमधनं जे फोर्सफुल पाणी आहे ते तुम्हाला कुठेच जाताना दिसत नाही, पण पाणी तेवढ्याच वेगाने येताना दिसत. याचा साधा सिंपल अर्थ आहे की दोन्ही चॅनल, कोपऱ्याचे दोन्ही चॅनल ह्या पाण्याला वरना प्रेशराईज करतायत आणि ते पाणी खालच्या साईडनी पास होतंय. आणि माझ्या अंदाजाप्रमाणे हेच पाणी समोर जाऊन तिथे पाण्याचा मोठा डोह बनवतोय. तर पाहू शकता ही वॉटर सिस्टम किती डेंजरस आहे ती. मी तुम्हाला अजून एक क्रॉस व्ह्यू पण दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे अंदाज येईल. पहा, इकडनं हे दोन चॅनल वाहत आहेत आणि मधला चॅनलमध्ये जरा पण फ्लो नाही आहे, म्हणजे सरफेसवरती फ्लो नाही, पण पाणी तेवढ्याच स्पीडनी या चॅनलमध्ये पण जात आहे. तुम्हाला इकडनं दाखवू शकतो अपोजिट साईडनी. हे पहा, पाणी तेवढ्याच स्पीडनी या तिन्ही चॅनलमध्ये चाललंय, पण इकडे तुम्हाला तसं काहीही जाणवत नाहीये. म्हणून कोकणातल्या ह्या खाड्या तितक्याच डेंजरस असतात भरती ओटीला, कायचा अंदाज आपल्याला येत नाही, कारण ह्या 1000 मीटर 1000 फूटपासून 0 फूट जी समुद्र सपाटी आहे त्या सपाटीमध्ये ह्या 40 ते 50 किलोमीटरचा डिस्टन्स एकदम क्विकली म्हणजे एकदम जलद रीतीने खाली येतात. त्यामुळे ह्या पाण्याला खूप वेग असतो. म्हणून ह्या भागामध्ये येताना सावधगिरी घ्यावी. पाण्यात उतरताना कोणी प्रॉपर मार्गदर्शक असेल तरच ह्या पाण्यामध्ये उतरावं. चला एन्जॉय करा.